जय महाराष्ट्र भावांनो, जय हिंद. तर मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आमच्या फौजी लवर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वांना कळून येते की या ठिकाणी बॅच क्रमांक 68मध्ये ज्या ज्या जवानांनी परीक्षण घेतले आहे त्या जवानांची यादी लागलेली आहे मित्रांनो. नियोग यादी ही चौथी यादी आहे मित्रांनो. त्या ठिकाणी तुमचं सर्वांचं अभिनंदन मित्रांनो. सर्वांना हॅपी दिवाळीच्या. जावं लागेल मुंबईला मित्रांनो. या ठिकाणी बघा, या ठिकाणी 225 जणांची नियोग यादी लागलेली आहे मित्रांनो. आज लागली म्हणजे 17/10/2025ला या ठिकाणी यादी लागली मित्रांनो. न्यू जॉईनिंग आहे. आपण सर्वांनी आपापलं नाव या लिस्टमध्ये आहे किंवा नाही बघून घेऊ शकता. चांगल्या प्रकारे आपण बघू शकता. आपलं लोकेशन, आपला नंबर, आपला बॅच नंबर ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे आर्मी गार्ड किंवा सिक्युरिटी गार्ड या ठिकाणी भेटलेलं आहे. म्हणजे खूप चांगल्या प्रकारे सर्वांना भेटलेलं आहे. न्यू पोस्टिंग झाली आहे. काहीला रत्नागिरी भेटलं आहे, काहीला सोलापूर, काहीला बीड, भरपूर चांगल्या ठिकाणी भेटलं आहे. काहीला मुंबई, काहीला फिल्म सिटीसुद्धा भेटलेलं आहे. हे बघा, या ठिकाणी वाशी भेटलं आहे, कॉर्पोरेशन बँक वाशी. काहीला दादर मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन भेटलेलं आहे. दादर traffic device commissioner police security guard या ठिकाणी भेटलं आहे मित्रांनो. खूप चांगल्या प्रकारे काहीला आर्मी गार्ड भेटलेला आहे. फिल्म सिटी, जेवढे बी फिल्म सिटी गोरेगाव आहे त्यांना आर्मी गार्ड, काहीला सिक्युरिटी गार्ड या ठिकाणी भेटलेले आहे. या ठिकाणी बघा, army guard, security guard Ramdas Sapkal यांना आर्मी गार्ड भेटलेले आहे मित्रांनो. काय भरपूर असे जवान आहे त्यांना जेल लिमिटेड UR Alibag, काहीला जेलसुद्धा भेटले मित्रांनो. Jail army guard security guard आहे, जेल भेटलं मित्रांनो. जेल हे बघा. अलिबाग भेटलेलं आहे. काहीला पोलीस स्टेशन भेटलेलं आहे. GMC Mumbai group हॉस्पिटलसुद्धा भेटलेलं आहे. काहीला बँक भेटलेलं आहे. या ठिकाणी बघा, आपलं नाव या ठिकाणी बघू शकता या लिस्टमध्ये. जर तुम्हाला PDF पाहिजे असेल या MSF जवानांची तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकून देतो. सर्वांनी तिथं जाऊन आपली टेलिग्राम चॅनलवर माझं फौजी लवर या यूट्यूब चॅनलचं नाव टेलिग्राम चॅनलला जाऊन सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला आपली PDF मिळून जाऊ शकते. या लिस्टमध्ये सर्वांचं नाव आहे किंवा नाही हे बघू शकता तुम्ही. सर्वांचं नाव मी तुम्हाला या लिस्टमध्ये दाखवतो. अहो थोडक्यात या ठिकाणी RPF western railway मुंबईसुद्धा भेटलेले आहे. RPF काहीला RPF भेटलेला आहे मित्रांनो. खूप चांगल्या प्रकारे सर्वांचं हॅपी दिवाळी. सर्वांनी दिवाळीच्या अगोदर जॉईनिंग करा किंवा दिवाळीनंतर जॉईनिंग करा. खूप चांगल्या प्रकारे मी माझं म्हणणं आहे, जर तुम्ही सर्वांनी दिवाळीनंतर जॉईनिंग करा, कारण 4-5 दिवस तुम्ही घरी राहू शकता. नंतर तुम्ही एकदा जॉईन झाल्यावर दिवाळीला तुम्हाला सुट्टी नसेल मित्रांनो, तरी तुम्ही दिवाळीनंतर जॉईनिंग करा असं माझं मत आहे. कारण मी सुद्धा जॉईनिंग केलेलं आहे आणि मी आज मुंबईला ड्युटी करतो.
या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्ही आहे 18/10 रोजीपासून अंमलात येईल. समोर सांगता येत नाही कधी. काही ताण नका घ्यायचा, तुम्ही आरामात यायचं, काही ताण घ्यायचा नाही मित्रांनो. खरं तर तुम्ही दिवाळीनंतर या, काय विषय नाही, नंतर तुम्ही जॉईन करा. मित्रांनो, जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्हाला काही अडचण असेल या ठिकाणी, जर तुम्हाला एरिया माहीत नसेल तर मला कमेंट करा मित्रांनो, नक्कीच तुम्हाला मी मदत करेन, 100% मदत करेन मित्रांनो. कारण मी सुद्धा मुंबईला CSMT म्हणजे सँडहर्स्ट डॉकयार्ड या ठिकाणी माझी पोस्टिंग आहे. ONGC म्हणजे ऑइल नॅचरल गॅस या ठिकाणी जी कंपनी आहे मित्रांनो, त्या ठिकाणी माझी ड्युटी आहे. तिथं पॅसेंजरला मी तिथं पॅसेंजरसाठी मला चेकिंगसाठी माझी ड्युटी लागली मित्रांनो इथं समुद्रकिनारी. जर तुम्हाला कोणी मदत असेल लोकेशनसाठी, प्लीज मला कॉल करा, कॉल म्हणजे कमेंट करा, नक्की सांगा. तर आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.